नमस्कार मंडळी, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुठलीही रेसिपी करायची नाही आहे, तर आज आपण वेगळं काहीतरी करणार आहे जे तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप उपयोगीसुद्धा आहे असं काही जे आपण बनवतो आहे ते. तर त्यासाठी पहिलं तर लागणार आहे कापूस. तर मी इकडे कापूस चांगला पिंजून घेते आहे. आपल्याला याची फुलवात करायची आहे. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही करू शकता, जसं तुम्ही बनवतात त्याप्रमाणे, पण मी इकडं माझी पद्धत शेअर करते आहे. तर मी या पद्धतीने फुलवात करून घेते. पहिलं तर दुधाचा हात घेऊन दोन्ही बाजूनी वाती वळून घेते आणि त्या दोन्ही वाती एकत्र करून एक अशी वात तयार करते आणि इकडं आपली ही फुलवात तयार होते. सोपी पद्धत आहे, या पद्धतीने केलं तर पटकन होऊन जाते. त्यानंतर अर्ध लिंबू घेतलेलं आहे, तर अर्ध्या लिंबाचा आपल्याला पूर्णपणे रस काढून घ्यायचा आहे. हा रस आपल्याला स्वयंपाकघरामध्ये कशासाठीही उपयोगी पडेल, तो तुम्ही वापरायचा आहे. त्यानंतर जे आपल्याला लागणार आहे ते हे लिंबू, रस काढलेलं लिंबू अर्ध, जे आपण पूर्णपणे याचा रस काढून घेतलेला आहे, याची आपल्याला करून घ्यायची आहे वाटी. तर इकडे बघा, या प्रकारे असं पलटी करून घ्यायचं आहे. झाली ना वाटी मस्त अशी. याचाच आपण वापर निरंजन म्हणून करणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने आपलं हे तयार झालं इथपर्यंत. आता याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे कापसाची जी आपण फुलवात केलेली ती. मस्त झालं. आता आपल्याला इकडे कापूर वापरायचं आहे. कापूर तुम्ही हवा तो घेऊ शकता, पण मला हा आवडतो. चांगला मस्त स्ट्रॉंग असा हा स्मेल आहे त्याचा आणि उडून जात नाही लगेच. तर इकडे बघा, कापराची पावडर करून घेतली मी आणि ती मिक्स केलेली आहे तुपामध्ये. तूप आणि कापूर याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला वातीमध्ये टाकायचं आहे. तर मस्त तुपाने छान अशी भिजवून घ्या ही फुलवात आणि चांगली अशी भिजल्यानंतर आपल्याला ती लावायची आहे. आता याच्यामध्ये आपण कापूर आणि तूप हे दोन गोष्टी मिक्स केलेल्या आहेत, पण त्या व्यतिरिक्त लवंगाचं तेल असतं ना, तेल ते तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जाईल. त्याचे 2-3 थेंब जरी टाकले ना तरी त्याचाही छान असा सुगंध येतो. तर इकडे बघा, मस्त अशी आपली ही वात झालेली आहे. तुम्ही ही डेकोरेशनसाठी तर वापरू शकताच, पण लिंबाची साल, लिंबाच्या रसापेक्षा सुद्धा लिंबाची साल खूप उपयोगी पडते. हे लिंबाचं निरंजन तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की वापरा, कारण पावसाळ्यात काय होतं, आपण कितीही चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट फरशी पुसायला वापरले किंवा अगदी कपड्यांसाठी वापरले तरी एक प्रकारचा घरामध्ये असं हलकासा कुबट वास येत असतो. पावसाळ्यामध्ये होतं असं बऱ्याचदा. तर मग काय करायचं की असा हा दिवा लिंबाचा तयार करून तुम्ही जर लावलात घरामध्ये तर मंद असा सगळीकडे सुगंध पसरतो तुपाचा, हलकासा त्याच्यामध्ये कापूर मिसळल्यामुळे कापराचा एकदम छान असा सुगंध घरामध्ये पसरल्यामुळे पूर्ण घर असं फ्रेश वाटत असतं. खूप अगदीच सगळ्यांना उपयोगी पडेल असा हा छान दिवा आहे. लिंबाचं निरंजन बोलूयात आपण. तर खूप छान आहे, एकदा करायला हरकत नाही आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा.